नमस्कार, मी रेणू या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहात तर हा ब्लाऊज पीस आहे. तर या ब्लाऊज पीसपासून कोणतेही मेजरमेंट न घेता इथं पुस्तके ठेवण्याचा मी कापडी कव्हर शिवणार आहे. तरी हा व्हिडिओ कुठे स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर त्याप्रमाणे मी ब्लाऊज पीस घेतलेला आहे. तर ओटीला दिलेला होता मला आणि त्यासाठी इथं मी एक पुस्तक ठेवण्याचं मी कव्हर शिवणार आहे. तर इथं हा ब्लाऊज पीस आहे. तर इथं डबल फोल्ड करून घ्यायचा आहे. तर 80 सेंटीमीटर ब्लाऊज पीस आहे, त्याचा थोडा कापड उरणार आहे शिल्लक, तरी मी जितकं लागेल तितकं इथं घेणार आहे. तर इथं याप्रमाणे डबल फोल्ड करून घ्यायचं आहे. तर इथं व्यवस्थितपणे डबल फोल्ड करून घेतलेला आहे. पाहू शकता इथं ह्याप्रमाणे ह्या बाजूने ओपन बाजू आहे आणि फोल्ड बाजूकडून आपण इथं ह्याप्रमाणे फोल्ड करून घेणार आहे, त्रिकोणी फोल्ड. आणि ह्याचे आपण त्रिकोण जसा फोल्ड केलेला आहे तो भाग आपण इथं कटिंग करून घ्यायचा आहे. तर इथं कोणतंही मेजरमेंट न घेता ह्याप्रमाणे फोल्ड करून आपण इथं कापड कटिंग करून घेत आहे. पाहू शकता ह्याप्रमाणे. तर इथं कापड आपलं कटिंग करून झालेलं आहे आणि असे हे चौकोनी दोन भाग आपले कटिंग करून झालेले आहेत. याप्रमाणे आपले दोन भाग कटिंग करून झालेले आहेत आणि इकडून पॅक बाजू आहे आणि राहिलेले तीन भाग आपले हे ओपन भाग आहेत. तर इकडून बघा मी दाखवते, मार्किंग करून दाखवते, त्याप्रमाणे इथं आपण शिलाई देऊन घेणार आहे पूर्ण भागावरती. तर थोडा इथं अंतर आपण शिलाई देणार नाही, त्यासाठी इथं मी थोडा अंतर गॅप ठेवलेला आहे आणि लाईन आखलेली आहे, तिथून आपण इथं शिलाई देऊन घेणार आहे. तर हा भाग आपण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूयात आणि एक पट्टी मी कटिंग करून घेणार आहे. तर राहिलेला भाग आपण इथं घेतलेला आहे आणि एक पट्टीसाठी आपण इथं मार्किंग करून घेत आहे. तर डबल फोल्ड करून 16 इंच आहे आणि रुंदी ही 2 इंचाने मी कटिंग करून घेतलेली आहे. तर अशी एक पट्टी ही लांब आपण कटिंग करून घेतलेली आहे. तर 32 इंच लांबीला पूर्ण आहे आणि डबल फोल्डने आपण इथं लांबी 16 इंच आहे आणि रुंदी ही 2 इंचाने आहे. तर ह्याप्रमाणे मी पट्टी कटिंग करून घेतलेली आहे. तर ही दोन्ही बाजूने फोल्ड करून आपण पुन्हा एक फोल्ड घेऊन अशी पट्टी पूर्णपणे शिलाई देऊन घ्यायची आहे.
तर इथं नॉट आपला शिवून तयार झालेला आहे. तर ते एका कॉर्नरवरती आपण इथं जोडणार आहे. तर त्याआधी आपण इथं एक शिलाई देऊन घेणार आहे. तर इतका भाग ओपन ठेवायचा आहे आणि राहिलेला भाग पूर्णपणे आपण इथं शिलाई देऊन घेणार आहे. आणि चारही कॉर्नरवरती बघा शिलाई देऊन घ्यायचं आहे आणि 3 कॉर्नर झाल्यानंतर चौथ्या कॉर्नरवरती हे नॉट आपण इथं जोडून घेणार आहे. तर आता इथं एका कॉर्नरवरती आपण हा नाडा जोडून घेणार आहे. तर ह्याप्रमाणे थोडासा फोल्ड करून आपण 5 इंच इतका फोल्ड करून घ्यायचा आहे आणि अशी फोल्ड बाजूचा आपण इथं ह्या कॉर्नरवरती जोडून घ्यायचं आहे. तर इथं पाहू शकता ह्याप्रमाणे ओपन भागाकडूनच आपण हा नाडा आतमध्ये टाकून घ्यायचा आहे आणि एका कोपऱ्यामध्ये आपण इथं जोडून घेणार आहे. तर पूर्णपणे नाडा हा आतमध्ये टाकून घ्यायचा आहे आणि एका बाजून फोल्ड केलेली बाजू एवढी आपण इथं शिलाई देऊन घ्यायचं आहे. तर याप्रमाणे पूर्णपणे आतमध्ये टाकून घ्यायचं आहे आणि राहिलेला भाग आपण इथं पुन्हा शिलाई देऊन घ्यायचा आहे. तर थोडा भाग अंतर ठेवूनच आपण इथं शिलाई देणार आहे. तर इथं पाहू शकता याप्रमाणे थोडा भाग मी शिलाई दिलेला नाही, शिल्लक ठेवलेला आहे. तर इथं थोडे थोडे कॉर्नर आपले हे कटिंग करून घ्यायचे आहे, छोटे छोटे कट देऊन, आणि ओपन भागाकडून आपण पूर्णपणे पलटी मारून घ्यायचा आहे. आतील भाग पूर्णपणे बाहेर काढून घ्यायचा आहे. ह्याप्रमाणे आतील भाग हा पूर्णपणे बाहेर काढून घेऊन ह्याप्रमाणे पट्टी आपली तिथं जोडलेली आहे आणि ओपन भागाकडून आपण पुन्हा एक वरून दाबटीप देऊन घ्यायचं आहे चारही बाजूने. तर इथे ह्याप्रमाणे दापटी देऊन पूर्णपणे झालेली आहे आणि हे नॉट आहे ते वरच्या बाजूने करायचं आहे ह्याप्रमाणे.
आणि इथून आपण शिलाई देऊन घेणार आहे ती फोल्ड करून कोणत्या बाजूने, तर पाहू शकता इथं ह्याप्रमाणे फोल्ड करून घ्यायचं आहे आणि इकडून भाग शिलाई देऊन घ्यायचा आहे. तर इथं डबल शिलाई देऊन घ्यायचं आहे.
आणि अगदी काठानेच इथं शिलाई देऊन घ्यायची आहे.
इथं पाहू शकता तुम्ही कोणत्या पद्धतीने मी फोल्ड करून शिलाई दिलेली आहे. तर आता पुन्हा ह्याप्रमाणे आपण पुन्हा एक शिलाई देऊन घ्यायचं आहे इथं. तर इथं ह्याप्रमाणे पकडायचं आहे आणि ह्या कॉर्नरवरती आपण पुन्हा एक शिलाई देऊन घ्यायचं आहे. तर इकडून डबल शिलाई देऊन घ्यायचं आहे ह्याला सुद्धा जोडून. तर बघा इथं कोणत्या पद्धतीने तुम्हाला जमतं तिकडच्या बाजूने आपण इथं शिलाई देऊन घ्यायचं आहे. तर मैत्रिणींनो, ह्या व्हिडिओतील थोडंफार काही आवडलं तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर याप्रमाणे आपण फोल्ड करून दोन्ही भाग आपले जोडून घेतलेले आहेत, पाहू शकता इथं. तर पुन्हा इथं या कॉर्नरवरती आपण 1 इंचमध्ये शिलाई देऊन घेणार आहे. तर ती ह्या दोन्ही कॉर्नरवरती शिलाई देऊन घ्यायची आहे. तर ती कोणत्या पद्धतीने द्यायची आहे पाहू शकता इथं ह्याप्रमाणे पकडून घ्यायचं आहे आणि इथं 1 इंचाने आपण मार्किंग करून घेणार आहे आणि तिथून आपण शिलाई देऊन घ्यायचं आहे ह्याप्रमाणे. तर इथं दुसऱ्या कॉर्नरवरती सुद्धा त्याचप्रमाणे पकडून आपण पुन्हा इथं सुद्धा 1 इंचाची शिलाई देऊन घ्यायचं आहे. तर इथं डबल शिलाई देऊन घ्यायचं आहे आणि हे दोन्ही कॉर्नर आपण इथं कटिंग करून घ्यायचे आहेत. त्याप्रमाणे शिलाई देऊन झाल्यानंतर राहिलेला भाग आपण थोडा कट करून घ्यायचा आहे इथला. तर इथं पूर्णपणे शिलाई देऊन झालेल्या आहेत आपल्या आणि ही कापडी पिशवी आपली तयार झालेली आहे बुक ठेवण्यासाठी, पुस्तके ठेवण्यासाठी. तर याप्रमाणे पूर्णपणे पलटून घ्यायचं आहे. शिलाईचा भाग आपण आत घातलेला आहे आणि वरती बघा प्लेन भाग झालेला आहे ह्याप्रमाणे. तर आपला पुस्तके ठेवण्याचा कव्हर शिवून तयार झालेला आहे कापडी. तर तुम्ही तर ह्याप्रमाणे लेससुद्धा जोडून घेऊ शकता, आणखीन खूप सुंदर दिसते. तर इथं भगवद्गीता मी घेतलेली आहे, ते सुद्धा तुम्हाला मी ठेवून दाखवणार आहे. तर ह्याप्रमाणे आपली भगवद्गीता बुक हे ह्या मापाने आपण शिवलेलं आहे. तर ह्याप्रमाणे आपण बांधून ठेवायचं असेल तर
इथं नॉट जोडून घेऊ शकता किंवा नॉट जर जोडायचं नसेल तुम्हाला तर तुम्ही प्रेस बटनसुद्धा जोडून घेऊ शकता. तर याप्रमाणे आपलं फोल्ड करून आपण इथं नॉट हे जोडून घेतलेलं आहे, त्याप्रमाणे इथं बांधून घ्यायचं आहे आणि याप्रमाणे गाठ पण देऊन घ्यायची आहे. तर तुम्हाला इथं नॉट जर जोडायची नसेल तर तुम्ही इथं प्रेस बटनसुद्धा जोडून घेऊ शकता. तर दाखवणार आहे कुठं जोडायचं आहे प्रेस बटन ते. तर इथं पाहू शकता ह्या कॉर्नरवरती प्रेस बटन जोडून घ्यायचं आहे आणि दुसरा भाग इथं ह्याप्रमाणे जोडून घ्यायचा आहे. तर याप्रमाणे आपली भगवद्गीता ठेवण्याचा कापडी कव्हर शिवून तयार झालेला आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.
तर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून खूप खूप आभार. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, thank you.